नागपूर या ठिकाणी बच्चू कडू याच्या नेतृत्वात जे आंदोलन करण्यात आलं, याची 30 जून 2026 या तारखेपर्यंत कर्जमाफी आम्ही करू अशा प्रकारची प्रसारमाध्यमावर सध्या चर्चा ताकदनं व्हायरल होत असून बच्चूभाऊ याच्यासोबत सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे याच्या मध्यस्थीनं जे बैठक आयोजित केली होती, याची सध्या अशा प्रकारची बातमी येत आहे. नागपुरात तुम्ही जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात शेतकरी एकत्र जमा झाले आणि त्यानं लय मोठा तितंबा करून नागपूर शहर जाम केलं, म्हणजे उपराजधानी जाम केली. आणि राजधानीत आले तर कोणत्या प्रकारचा तितंबा होऊ शकते याची सरकारले कल्पना आल्याच्यानं अखेर सरकारनं तेले चर्चेसाठी बोलावलं असून त्यात त्यात असं सांगितलं की 30 जून 2026पर्यंत आम्ही कर्जमाफी करू. आता हे कर्जमाफी कोणत्या पद्धतीची राहील, त्यात कोणत्या शेतकऱ्याले कोणत्या प्रकारचा न्याय भेटेल, हे तर येणारा टाईम सांगेल. पण आज म्हणजे ज्या पद्धतीनं सध्या प्रसारमाध्यमावर किंवा सोशल मीडियावर ज्या पद्धतीनं बातम्या शेअर होत आहेत, त्यातून हे बातमी सध्या समोर येत असून 30 जून 2026पर्यंत आम्ही साऱ्या लोक म्हणजे जे शेतकरी आहेत याची कर्जमाफी करू अशा पद्धतीचे संदेश सध्या व्हायरल होत आहे. अधिकृत माहिती अजूनही शेतकरी नेते, माजी आमदार, माजी राज्यमंत्री बच्चू कडू याच्या माध्यमातून आले नसून, पण तत्पूर्वी ज्या पद्धतीनं अशा प्रकारचा मॅसेज अधिकृत त्याच्या पेजवर येत आहे, याच्यावरून नेमकी काय परिस्थिती आहे हे तुमच्या लक्षात येत आहे. म्हणजे नागपुरात ज्या पद्धतीचं सध्या आंदोलन चालू आहे, या आंदोलनाला फलित भेटलं काय, हे मात्र सध्या चर्चेचा विषय आहे.